मिरजमधून एक मनसुन्न करणारी घटना समोर आली आहे. त्यामुळे ऐन रंगपंचमीच्या सणाला गालबोट लागलंय. भारती विद्यापीठामध्ये दंतचिकित्सक या विभागात शिकणाऱ्या डॉक्टर विद्यार्थ्याचा काल शेततळ्याच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. काल रंगपंचमीचा सण साजरा करण्यासाठी क्षितिज कुमार कुंडलिक क्षीरसागर, वय 22, राहणार अहमदनगर, हा आपल्या काही मित्रासोबत मिरज नजीक असणाऱ्या सुभाषनगर येथील हुळ्ळे प्लॉट या ठिकाणी असणाऱ्या फार्म हाऊसमध्ये गेले होते. एकमेकांना रंग लावून रंगपंचमीचा जल्लोष त्यांनी साजरा केला. मात्र दुपारी 3 वाजता क्षितिज कुमार आणि त्याचे काही मित्र रंग काढण्यासाठी तेथील असणाऱ्या शेततळ्यात उतरले, पण पाण्याचा अंदाज आला नसल्याने क्षितिज कुमार पाण्यात बुडाला. त्याला वाचवण्यासाठी त्याच्या काही मित्रांनी प्रयत्न देखील केला, परंतु त्याला बाहेर काढता आले नाही. बाहेरून मदत मिळेपर्यंत त्याची प्राणज्योत मालवली होती. ही खबर मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला देण्यात आली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असता त्यांनी तात्काळ मृतदेह बाहेर काढला. क्षितिज कुमार हा दंतचिकित्सक विभागामध्ये शेवटच्या वर्षाला शिकत होता. या दुर्दैवी घटनेमुळे रंगपंचमीच्या सणाला गालबोट लागलंय.